Kharghar sector 7मधील रावेची heights इमारतीत लागलेल्या भीषण आगीत प्रशासन आणि अग्निशमक दल जीवाच्या आकंताने काम करत असताना भाजप पदाधिकारी अमर उपाध्याय यांची चमकोगिरी चक्क थेट आगीच्या तोंडावर दिसून आली. फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांकडून अग्निशमन पाईप हातात घेत स्टंटबाजी करतानाचे दृश्य कॅमेऱ्यात कॅप्चर झाले आहे आणि आता जनतेचा संताप उफाळून आला आहे. ही मदत नव्हे, ही स्टंटबाजी आहे. आग विझवण्याचे काम सुरू असताना काही क्षणातच भाजप पदाधिकारी स्वतः पाईप हातात घेऊन पाणी फेकताना दिसले. ज्या क्षणी जवान जीव धोक्यात घालून बचाव कार्य करत होते, त्या क्षणी फोटो सेशनसारखी स्टंटबाजी करणं नागरिकांच्या मध्ये अत्यंत गैरजबाबदार आणि कायद्याचे उल्लंघन करणारे कृत्य आहे. फायर दलातील कर्मचाऱ्यांची मोठी चूक. सर्वात मोठा प्रश्न म्हणजे अग्निशमक दलातील कर्मचारी किंवा अधिकारी यांनी तो पाईप एका राजकीय पदाधिकाऱ्याला वापरू दिलाच कसा? हा प्रकार सुरक्षा नियम व कायद्याच्या विरोधात आहे. घटनास्थळी उपस्थित कर्मचाऱ्यांवर आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई होणार का, असा सवाल उभा राहिला आहे. पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे यांच्यासमोर आता मोठे आव्हान उभे आहे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर ठोस कारवाई व्हावी. अग्निशमन दलाचा गैरवापर करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निलंबित केले पाहिजे. आगीनं जीव गमवायची वेळ येते आणि काहींना स्टंटबाजी सुचतेच कशी? अशा अमर संस्कृतीला चपराक बसलीच पाहिजे. आगीच्या तांडवात पब्लिसिटी करणाऱ्याला अधिकाऱ्यांनी थांबवलं का नाही? अशा प्रकारे फायर दलाची साधनं वापरणं हा गुन्हा नाही का? पनवेल महानगरपालिकेने यावर चौकशी समिती स्थापन करणार का? अग्निशमन दलाच्या धैर्याला सलाम, पण अशा चमकोगिरीला जनतेचा धिक्कार. Bureau report, Kharghar, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.